श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, गणपती येत आहेत लवकरच आणि त्याच्या अगोदर आपण हरतालिकेचे व्रत करत असतो. तर हे व्रत का करावे, कोणी करावे आणि ह्या व्रत करत असताना कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम हे व्रत का करावे, तर हरतालिकेचे व्रत हे पतीच्या दीर्घायुष्यासाठी असते आणि आपल्या पतीला चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य भेटावेसाठी आपल्या सर्व महिला हे व्रत करत असतात. या दिवशी शंकरांबरोबर माता पार्वती यांचीही पूजा केली जाते. विवाहित महिला या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तर अविवाहित मुली या आपल्याला चांगला पती, मनासारखा वर भेटावा यासाठी करत असतात. तर हे व्रत करत असताना बघा, विधवा महिलाही या व्रत करू शकतात, कारण हे व्रत भगवान शंकरांचे व्रत आहे, त्यामुळे हे व्रत सगळेजण करू शकतात. विधवा महिला या आपल्या पुढील जन्मामध्ये आपले सौभाग्य अखंड राहावे यासाठी हे व्रत करू शकतात किंवा इथून पुढचं आयुष्य आपले सुखकर जावे यासाठी करावे. हरतालिकेचे व्रत एकदा सुरू केलं की ते आयुष्यभर करायचं असतं. त्यामध्ये जर आपल्या नैसर्गिक काही अडचणी आल्या, म्हणजे बघा मासिक धर्म येतो आपल्याला किंवा सुतक होतं, त्यावेळेस आपण फक्त उपवास करू शकतात. हे व्रताची मांडणी आपण नाही करू शकत, त्यामुळे उपवास आपण करायचा आहे. आता या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नयेत हे पाहणार आहोत आपण. तर बघा, या दिवशी काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत आणि या दिवशी सकाळी पूजा मांडायची आहे आपल्याला. दिवसभर कधीही नाही, जो मुहूर्त दिला आहे, जी वेळ दिला आहे त्या वेळेतच आपल्याला पूजा मांडायची आहे. ती वेळ आणि मुहूर्त मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. त्यानंतर आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास आपल्याला झेपेल तसाच करायचा आहे. जर आपल्याला काही ठिकाणी बघा निर्जली उपवास केला जातो हा, तर आपल्याला जर तो झेपत असेल तर तो निर्जली करा, नसेल झेपत तर आपण दूध आणि फळ खाऊन करू शकता. बघा, आणि ह्या उपवासाला मीठ आणि तिखट चालत नाही. मीठ आणि तिखट खाल्लं तर हा उपवास मोडतो, त्यामुळे तिखट आणि मीठ शक्यतो टाळा. जरी तुमच्या इकडं खात असेल तरी असं म्हटलं जातं की ह्या उपवासाला तिखट आणि मीठ खाल्लं की हा उपवास मोडतो, म्हणून ह्या उपवासाला खिचडी वगैरे किंवा वेपर्स, मीठ घातलेले कोणते पदार्थ खाऊ नका. तुम्ही गोड खाऊ शकता. बघा, दूध, फळ, गोड, राजगिऱ्याच्या लाह्यांचं वगैरे पदार्थ खाऊ शकता.
त्यानंतर आपल्याला या दिवशी कोणावरही चिडचिड करायची नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, अपशब्द कोणालाही बोलायचे नाहीत. त्याचप्रमाणे पर अन्न वर्ज्य आहे या दिवशी. कोणीही कुठल्याही परक्या घरी किंवा परक्यांच्या गेलो तर आपण हे अन्न खायचे नाही. त्यानंतर आपल्या पतीशी भांडायचं नाही. हा तर उपवास आपण आपल्या पतीसाठी धरलेला असतो, त्यामुळे आपण आपल्या पतीशी भांडायचं नाही. बघा, गर्भवती महिलांनी खाऊन पिऊन उपवास करायचा आहे. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर सर्व खाऊन उपवास करा. उपवास किंवा निर्जली उपवास करू नका आणि नाही जमला तरी नाही केला तरी काही हरकत नाही. त्याचप्रमाणे हा उपवास आपल्याला अशा प्रकारे करायचा आहे. तर आपण फराळ खायचा नाही आपल्याला. त्याचप्रमाणे अजून एक की आपल्याला या दिवशी आपल्याला भगर उपवासाला चालत नाही, कारण शिवशंकरांना भगर चालत नाही. त्यामुळे हा उपवास शिवशंकरांचा असल्यामुळे या दिवशी भगर वर्ज्य करायचे आहे, भगर खायची नाही. आता तुम्हाला मी या पूजेची मांडणी, ह्या पूजेला कोणता नैवेद्य लागतो किंवा ही पूजा कशी करायची ह्या सर्वांची माहिती पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.